Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
लोकांना लढणारी लोक लागतात. तो इतिहास कुणाचा लिहिला जातो? जो लढतो त्याचाच इतिहास लिहिला जातो. आणि त्याच्यामुळे पवार साहेब मगाशपासून सगळे त्यांचं वय काढतायत. बरे ते आज व्यासपीठावर नाही आहेत, त्यांचं वय काढलेलं त्यांना आवडत नाही. ते म्हणतात म्हातारा कोण आहे, तुम्ही असाल. आणि मगाशी कविताताई तुम्ही म्हणला थकलेला बाप. माझा बाप थकलेला नाही आहे, माझा बाप श्रमलेला बाप आहे. माझा श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी माझा बाप माझी बुलंद कहाणी आहे. आणि कोण म्हणतं, कोण तुम्हाला म्हणतं फक्त मुलगाच वंशाचा दिवा होऊ शकतो? अहो लेक पण उभी शकते. संघर्षाच्या काळात वडिलांबरोबर उभं राहाल, काही कौतुक नाही, कर्तव्य आहे. कशाला आम्हाला शिकवलं मग? शिकलो कुणासाठी आम्ही? आम्हाच्या आई वडिलांनी आम्हाला फक्त सत्तेत बसणारा किंवा मक्तेदारी नाही आम्ही की सगळ्यात चांगल्या वाईट काळात त्या वडिलांबरोबर. जर सुखाच्या काळात आई वडिलांबरोबर राहिला तर त्यांच्या अडचणीच्या काळात जास्त जबाबदारी आपली त्यांच्याबरोबर उभी राहायची. आणि हे लेकच करू शकते. तुम्ही बघा इकडे तिकडे सगळीकडे, जेव्हा एखादा वडील आजारी पडतो ना, हात धरायला लेकच असते तिकडे. मी अजिबात म्हणत नाही की मुलगे करत नाहीत, असे मुलगे आहेत. आणि रोहित त्यातला अतिशय चांगला मुलगा आहे जो आईचं करतो. आणि माझा मुलगा करेल अशी माझी अपेक्षा आहे. आता काय कालच ठरेल. माझी लेक चांगलीच आहे, पण माझी लेक गुणीच आहे, काय वादच नाही. मी पोराबद्दल बोलते माझ्या. पण हा संघर्ष मलाही, रोहित म्हणला तशी मलाही संधी होती, ती लाल दिव्याच्या गाडीनी शानमध्ये आले असते. पण कुणाला पाहिजे अशी लाल दिव्याची गाडी?